हाय हॅलो मैत्रिणी, गुड मॉर्निंग, श्री स्वामी समर्थ. पा मैत्रिणी ना, मी आज आहे ना करणार आहे संक्रांतीसाठी थोडी घरातली साफसफाई. मुलं आणि मालक गेलेली आहे, तर मी ते गेल्याच्या नंतर आहे ना पहिला नाश्ता करून घेतला आणि मी आंघोळ सगळं काम आवरल्याच्या नंतर करणार होते, कारण मला खूप साफसफाई करायची होती. संक्रांत बी 2 दिवस राहिली होती, त्यामुळे ना मी ना लागलेली आहे साफसफाई करायला. मी नाश्ता करून घेतला आणि ना इथं पातेल्यामध्ये ना एका पातेल्यामध्ये साय साय टाकून जास्त झाली होती. मला ताक पण करायचं होतं पण टाईम नव्हता, म्हणून मी काय केलं, दुसऱ्या पातेल्यामध्ये ओतून ठेवून ते सांडण म्हणून खाली प्लेट ठेवली आणि ते फ्रीजमध्ये ठेवून दिलं. पहा आता मी लागलेली आहे साफसफाई करायला आणि मी आता पूर्ण साफसफाई करणार आहे. यामुळे पण ना मी काल गव्हाचं दळण दळून आणलेलं होतं आणि ते ना दळण ना मी डब्यामध्ये काढून ठेवलं, कारण डब्बा घासला होता म्हणून मी तसंच पिशवीमध्ये ठेवलं होतं. आणि मी हे पहा आता मी त्या कप्प्यातलं ना पूर्ण सामान काढलं. माझं आहे ना ह्या कप्प्यामध्ये काय असतं, एक्स्ट्रा किराणा असतो, म्हणजे घ्यायला तिथले तिथं सोपं पडतं म्हणून मी तिथंच ठेवत असते. आणि पूर्ण झाडून घेऊन वल्ला कपडा केला आणि त्यांनी सगळं पुसून घेतलं. आणि काय होतं, मी 8 दिवसाला करते बरं का साफसफाई, पण आमची तर काय झालं, घराचं काम शेजारी चालू आहेत ना 2-3, त्यामुळे खूप घरामध्ये धूळ येते. आणि मी काय केला, फ्रीज पण पुढे घेतला, कारण फ्रीजच्या पाठीमागं बी थोडीफार धूळ असते बसलेली, कारण मला ती एकटीला उडत नव्हता म्हणून मी दोन्ही साईडनी काढून घेतला, पिन पण काढली त्याची. आणि आता लागलेली आहे झाडून घ्यायला. इथला एक कप्पा बी आहे ना, मी म्हणजे जवळपास सगळी साफसफाई मी 8 ते 10 दिवसाला करत असते, पण कामं चालू असल्यामुळे धूळ बसल्यामुळे सारखी करावं लागते. हे पहा, ह्या कप्प्यामध्ये आहे ना मी ठेवत असते कांदे बटाटे, तिथली तिथं घ्यायला सोपं पडतं किचनमध्ये म्हणून. आणि तिथं पण खूप धूळ झाली होती. आणि पहा मी आता ना किचनच्या पूर्ण ट्रॉयल्या काढून बाहेर काढून मी ते साफ करून घेणार आहे आणि पुसून पण घेणार आहे. मी काय करते असते, 8 ते 10 दिवसाला ट्रॉयल्या पण बाहेर काढून साफ करते. मग काय होतं, ते अशी जास्त खराब बी होत नाहीत आणि एक लई दिवसांनी काढलं तर मग आवरायला पण खूप दिवस जातं. हे पहा मी आता ना पुसून घेत आहे. मी काय केलेलं आहे, कपडा घेतलेला आहे आणि त्यामध्ये ना लिक्विड टाकलेलं आहे. माझ्याकडे ना स्टील चमकायचे एक लिक्विड आहे, ते मी त्या कपड्यात टाकून ते घेऊन त्यांनी साफ करत आहे. छान चमकतं आणि डाग पण त्याचे छान निघतात. हे पहा खूप वेळ गेलं होतं मला ते साफसफाई करायला. हे पहा आता मी ना त्या ट्रॉयल्या वगैरे आतून सगळ्या पुसून घेतलेल्या आहेत, ते नाही काढले मी बाहेर, फक्त जाळ्या काढून घेतल्यात बाहेर आणि आतमध्ये ना वल्ला कपडा करून परत आतून पुसून घेत आहे. हे पहा आता ना मी त्या ट्रॉयलेतले सगळे भांडे खाली काढून मी आता ते आपण पुसून घेणार आहे. मी इथं बी परत लिक्विड टाकलं कपड्यामध्ये आणि पुसून घेतलं. जास्त काही खराब नव्हत्या झाल्या, पण म्हटलं चला आता साफसफाई करायची म्हणून आहे ना सगळी सोबतच करून घ्यावा, काही कारण परत परत होत नाही, एकदाच करायला लागलं तर मग एकदम व्यवस्थित करत असते. हे पहा आता मी ना त्या साफ करून घेतल्या, त्या पण मला साफ करायला जवळजवळ अर्धा पाऊण तास गेला, 3 ते 4च होत्या. आता मी आहे ना ते जाळे त्यामध्ये ना ठेवून देते. मी घासत असते पण सारखी घासत नाही आहे, 2-3 महिन्याला घासते आणि 8-10 दिवसाला त्या मी साफ करून घेत असते. हे पहा आता मी ना सगळ्या काढलेल्या भरण्या वगैरे ठेवून देते. आणि त्याच्यामध्ये मी काय करते, खाली ना प्लॅस्टिकचे कागद टाकलेले आहे, तर मी ते आता धुयाला घेतले, तर म्हणून मी भरण्या जास्त पसारा होईल म्हणून तसेच त्यामध्ये ठेवून दिलेले तर.
हे पहा, आता मी सगळ्या जाळ्या व्यवस्थित लावून दिल्या आणि तो कचरा झाडून घेते, कारण मला तिथं पण पुसून घ्यायचा आहे. त्यामुळे ना मी सारखी ते पायाला चिकटत होतं, म्हणून म्हटलं आता कचरा अगोदर एका साईडला लावून घेते, म्हणून मी कचरा साईडला लावून घेतला. तिथं माझे ना ते डेली यूजचे प्लेटी वगैरे असतात, म्हणून मी तिथं ओव्हनवर ठेवत असते. पण आता मी घेतलेली आहे कॉलिनी. मैत्रिणी, कॉलिनीनी ना एवढं छान निघतात ना साफ, ट्रॉयल्या वगैरे, कपाटाच्या काचा आणि ते एवढे सुंदर निघतात ना. मला ही कॉलिनीची बॉटल आहे ना एक महिन्याला पुरत पण नाही आहे, पण मी आता काय करणार, दुसऱ्या वेळेस गेले ना जरा मोठी घेऊन येणार आहे, सारखी सारखी आणावं लागते. हे पहा, मी काय केलं सगळे इकडं अगोदर मी काय केलं होतं मैत्रिणी, अगोदर ना कॉलिनी लावून मी तसंच 5 एक मिनटं तसंच ठेवलं होतं आणि आता परत पुसायला लागलेली आहे. त्यामुळं काय होतं ना, पटकन त्याच्यावरचे ना डाग पण निघतात. मी काही त्याला घासणी वगैरे असं काही लावित नाही आणि मी परत त्याला एक हात देऊन परत साफ केलं होतं. आणि हे पहा, आता फ्रीज पण मी कॉलिनीनीच पुसून काढीत असते. त्याला थोडंफार असं पीठ वगैरे उडलेलं असतं ना, मी ते असं थोडं नखानी काढून घेते त्याच्यावरची घाण आणि इथं समोरून ते सगळं पुसून घेते, कारण फ्रीज पण मी कॉलिनीनीच पुसत असते, त्याला काय डाग वगैरे काही राहत नाहीत आणि पटकन पुसायचे होतात. मैत्रिणी, काय करायचं असलं फ्रीज वगैरे असं फर्निचर पुसायचं असलं ना तर एकदम सॉफ्ट त्याचा कपडा वेगळा ठेवायचा, मग काय होतं छान पण निघतं आणि त्याचे ना असे क्रॅशेस त्यांनी पडत नाही आहे ना, ह्याच्यामुळे याचा कपडा आहे ना कधी पण वेगळाच ठेवायचा. मी माझा वेगळाच असतो, हे सॉफ्ट आहे एकदम मध्ये. आता हे पाहते माझं आता फ्रीज वगैरे सगळं आवरून झालं होतं आणि इथं मी डब्याचा रॅक्स आवरायला घेते, कारण डबे नव्हते घासणार, डबे मी आत्ता घासले होते संक्रांतीच्या अगोदर 8 दिवस, कारण हे माझे डेली यूजचे डबे असतात ना, त्याच्यामुळे मी ना मला खराब झालेले जाणवले ना मी लगेच घासत असते, कारण ते चालू चालू पण होऊन जातात. माझा हा डब्याचा रॅक काही जास्त खराब नव्हता झाला, कारण मी आहे ना हे चालू चालू पण वाला कपडा करून आहे ना पुसून घेत असते आणि डबे पण घासत असते. पण मी ना कुकरमध्ये ना त्याचे डबे वगैरे ठेवून दिले, मग काय होतं जास्त पसारा बी होत नाही. हे पहा, आता मी हे दरवाजे पण कॉलिनीनी पुसून घेते, छान निघतात. तुम्ही पण एक वेळेस ना पुसून पहा. आणि फक्त कपडा आहे ना, कपडा लावताना व्यवस्थित लावायचा, एकदम सॉफ्ट असा दुसरा कपडा लावायचा नाही. हे पहा, माझं आता हे पण पुसून झालेलं आहे. मी आता ना हे आवरून घेत असते, टेबल आवरून घेते आता, कारण आहे ना खूप वेळ झालेला आहे. मला परत मुलांना पण आणायला जायचं आहे, कारण सगळं काम आहे. सकाळी गेल्याच्या नंतर घड्याळात तर पाहूनच करावं लागतं. हे पहा, सकाळी मुलं पण खूप पसारा करतात. मी आता ना एका डब्यामध्ये खारे फुटाणे काढून ठेवते. मैत्रिणी, मी आहे ना किचन आवरून घेतलेला आहे पूर्ण घासून, मी काय ते तुम्हाला दाखवलेलं नाही आहे. किचनचा व्हिडिओ मी तुम्हाला नंतर बनवेन. हे पहा, माझे तर एवढे भांडे घासायचे राहिले, तर चला आता मी भांडे घासून घेते. हे पहा, माझा किचन पण झालेला आहे आवरून. मैत्रिणी, चला मग बाय, भेटू परत नेक्स्ट ब्लॉगमध्ये. हे पहा माझे भांडे.